सर्वांना नमस्कार. Shri Archana ह्या यूट्यूब चॅनलमध्ये मी अर्चना आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. पहाटेची वेळ, पूर्व दिशेला मंद लालसर किरण पसरत आहेत. आकाशावर सोन्याचा थर चढतोय आणि त्या तेजामधून प्रकटतोय सात घोड्यांचा दिव्य रथ. आज उगवतोय सात घोड्याच्या सुवर्ण रथावर बसलेला तेजस्वी राजा म्हणजेच सूर्यदेव. आजचा दिवस साधा नाही, आज सूर्यनारायणाचा जन्मोत्सव आहे. ज्या दिवशी प्रकाशाचा, शक्तीचा, ऊर्जेचा आरंभ झाला तोच दिवस, तो दिव्य दिवस म्हणजे रथसप्तमी. कोणत्या पुराणात आपल्याला हे याचं माहिती होते ते आपण जाणून घेऊयात. भागवत पुराणात लिहिलेलं आहे, सूर्याच्या किरणामध्ये जगण्याची ऊर्जा असते. स्कंदपुराण सांगतं, माघ शुक्ल सप्तमीला सूर्य उपासना, अर्चना, पूजा अर्चना केल्याने जन्म जन्मांतरीचे पाप नाश होतात. ब ब्रह्मवैवर्त पुराणामध्ये सप ह्या सप्तमीला जया सप्तमी असं वर्णिलेलं आहे. म्हणजेच काय, ती सर्व शुभ, मंगल आणि विजय देणारी मानलेली आहे. आता आपल्याला प्रश्न पडतो, सूर्यदेवाचे माता पिता कोण? सूर्यदेवाचे सूर्यदेवाचे माता आदिती आहे आणि पिता महर्षी कश्यप ऋषी आहेत. म्हणूनच सूर्याला आदित्यानंद आदित्यानंदन असंही म्हणलेलं आहे. त्याची एक कथा आहे, मी सांगते. काय, सृष्टीची सुरुवात जेव्हा झाली तेव्हा देव, दानव, मनुष्य, प्राणी यांचा विस्तार करण्याची जबाबदारी महर्षी कश्यप यांच्यावर होती. कश्यप ऋषींना दोन पत्नी होती, दिती आणि अदिती. आदिती ही देव माते स्वरूपा मानलेली गेली आहे. आदितीने देवाच्या कल्याणासाठी संकल्प केला होता की माझ्या गर्भातून असा पुत्र जन्माला यावा जो देवाच्या तेजाचा आधार बनेल, ज्याच्या प्रकाशामुळे जग चालेल. तिने दीर्घकाळ तप तप ध्यान व देवाची उपासना केली. कश्यप ऋषीने तिच्या भक्ती आणि तपामुळे तिला वरदान दिलं, आदिती, तुझ्या गर्भातून तेजस्वी दिव्य असा पुत्र जन्म जन्म पुत्राचा जन्म होईल, ज्याच्यामुळे संपूर्ण सृष्टी उजळून निघेल. त्या तेजस्वी बालकाला म्हणले गेले सूर्य. आणि आपल्याला प्रश्न पडतो, सात घोड्या घोड्याचा दिव्य अर्थ अर्थ काय असतो तो मी सांगते. तर तर त्याचा दिव्य अर्थ असा आहे, सूर्य रथाचे सात घोडे केवळ रथाचे वाहन नाही आहेत, ते आहेत आपल्या जीवनातील सात शक्तीचे प्रतीक. सात रंग, आठवड्यातील सात दिवस, शरीरातील सात धातू, सात चक्राचे संतुलन. सात घोडे म्हणजे जगण्याचं संतुलन, आरोग्याचं सामर्थ्य आणि आध्यात्मिक जागृती. त्या दिवशी आपण घरगुती पद्धतीनं रथसप्तमी कशी साजरी करायची? पहाटेच आपण उठून अंगण स्वच्छ करायचं, पाण्याने शुद्ध करून घ्यायचं. अंगणात सुंदर अशी रथ सूर्यरथाची किंवा सूर्यप्रतिमेची आपण रांगोळी काढायची छान. त्याच्यानंतर ते सु त्या काढल्यानंतर सूर्याला आपण हळदी, कुंकू, अक्षदा, लाल व पिवळे फूल, तांब्यामध्ये आपण तांब्याचा तांब्या घ्यायचा, त्याच्यामध्ये स्वच्छ पाणी घ्यायचं, गंगाजल टाकायचं त्याच्यामध्ये.
हळदी कुंकू आणि अक्षदा टाकून त्याच्यामध्ये अर्घ देताना आपण मंत्र म्हणायचा, ओम घृणी सूर्याय नमः किंवा ओम सूर्याय नमः. नारद पुराण असं म्हणून आपण अर्घ्य सूर्याला द्यायचं आणि नमस्कार करायचा. नारद पुराणात सांगितलेलं आहे की या दिवशी दिलेला अर्घ्य आयुष्य वाढतो, आरोग्य सुधारतो आणि मन शुद्ध करतो. या दिवशी तुपाचा दिवा लावणे अत्यंत शुभ मानलेले आहे. तुपाचा लावायचा आणि तिळाच्या तेलाचा दिवा पण लावायचा. सूर्य काय आपल्या सर्व जगाचा आधार आहे. वेदामध्ये सूर्याला मृत्यूलोकाचा पिता म्हणलेला आहे. म्हणजे हे तो आपल्या जीवनाला दिशा देतो, ऊर्जा देतो आणि प्रत्येक दिवस नव्याने जिंकण्याची शक्ती देतो. पुराणानुसार सूर्य अर्चना केल्यामुळे जीवनातील अंधार, विलंब आणि अडथळे नाहीसे होतात असंही म्हणलेलं आहे. रथसप्तमी म्हणजे त्या देवाला वंदन करण्याचा दिवस ज्यामुळे आपण आपलं जीवन चालतं. रथसप्तमीच्या दिवशी सूर्यदेवाची कृपा, आत्मविश्वास, धैर्य, निर्णय क्षमता आणि जीवनातील तेच आपल्याला वाढ वाढतं. त्याचे आपण फायदे बघूयात. आम्ही प्रत्येक ह्याच्यामध्ये सांगते व्हिडिओमध्ये की आपण जे शुभ कर्म करतो, चांगले कर्म करतो, देव अर्चना, देवपूजा, देवव्रत वगैरे, त्याचे फायदे आपल्याला शुभच होतात. त्याचे फायदे आपण बघूयात. याच्यामध्ये आपल्या आरोग्यावर छान असा परिणाम होतो. सूर्याला अर्घ अर्घ्य दिल्यामुळे काय होते, प्राणशक्ती वाढते, रक्तशुद्धी, पचन, त्वचा, रोगप्रतिकार शक्ती वाढते. सकाळचे सूर्यकिरण व्हिटॅमिन डी हाडे आणि मनशांतीसाठी उत्तम आहेत. पापक्षालन होतं. पापक्षालन याचा अर्थच सांगितलेला आहे मी आधीच की ह्या जन्माचे नाही तर मागच्या जन्मीचे पापसुद्धा नष्ट होतात. शुद्धीकरण होतं आपलं. स्कंद आणि नारद पुराण सांगतात की रथसप्तमीचं स्नान आणि अर्घ्य सर्व पापाचं क्षालन करतो. मनातील नकारात्मकता, चिंती चिंता, भीती दूर करतो. अजून मला एक सांगावेस राहिले की आपण रथसप्तमीच्या दिवशी स्नान करताना आपण गरम पाणी जे बकेटात घेतो त्यामध्ये थोडंसं तीळ टाकायचं. तीळ मिश्रित आपण स्नान करायचं, ते अति शुभदायक असं मानलेलं आहे. संक्रांतीला पण करायचं आणि रथसप्तमीला पण असं स्नान करायचं. त्याला तीळ स्नान असंही म्हणलेलं जातं. पितृदोष नाहीसा होतो. याच्या दिवशी काय होतं की रथसप्तमीच्या दिवस हे पित्रासाठी अत्यंत फलदायी मानलेलं आहे. सूर्य अर्चनेमुळे काय होतं, पितृदोष, कुलदोष, परिवारातील अडथळे शांत होतात. आणि ज्यांना करिअर करायचं आहे, शिक्षणामध्ये <coughs> वाढ करायची आहे किंवा शिक्षणमध्ये सक्सेस व्हायचं, तर त्याच्यामुळं सूर्य हा अतिशुभ मानलेला आहे. सूर्य अर्चना, सूर्याचं तेज, नेतृत्व, आत्मविश्वास होतो आपल्याला आणि त्याच्यामुळे काय होतं, एकाग्रता वाढते, निर्णय क्षमता वाढते, करिअर आणि प्र अभ्यासात प्रगती होते. घरामध्ये शुभ घरामध्ये आपल्याला समृद्धी, शोभता, प्रकाश वाढतो.
सूर्य आरती, अर्घ्य, दीपदान ह्याच्यामुळे काय होते, आपल्याला नकारात्मक शक्तीपासून आपलं घर सुरक्षित राहतं, सौभाग्य वाढतं आणि शरीरातील सातही चक्राचं संतुलन वाढतं. सूर्य म्हणजे काय? सूर्य म्हणजे ऊर्जा, मणिपूर, मणिपूर चक्र, तेज, उत्साह, आत्मविश्वास वाढतो. सूर्याची उपासना केल्यामुळे आपल्या शरीरात जे सात चक्र असतात ते सुद्धा संतुलित संतुलित राहतात. मानसिक शांती मिळते. सूर्यकिरणाने मन स्थिर होतं, तणाव, उदासीनता कमी होते, मन उत्साह आणि धैर्य निर्माण होतं. आपली आयुष्यवृद्धी आणि उत्तम आरोग्य सुद्धा लाभतं. पुराणानुसार या दिवशी अर्घ्य देणाऱ्याचे आयुष्य दीर्घ होतं, आजारपणा कमी होतो, शरीर शक्तिशाली बनते. ही माहिती आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब सबस्क्राईब करा. आपली संस्कृती, आपली परंपरा जगभर होऊ दे. जय सूर्यदेव, जय सूर्यनारायण.